अकोले तालुक्यातील जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळा उंचखडक बुद्रुक येथे मराठी भाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अवघ्या 7 महिन्यातच या शाळेला ISO मानांकन मिळाले असून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासाठी या शाळेची निवड झाली आहे. तर मुख्यमंत्री माझी शाळा मराठी शाळा या स्पर्धेत शाळेचा प्रथम क्रमांक आला आहे. त्यामुळे शाळेत डीजे लावून गाणे, राष्ट्रीय गाणे, बालगीते वाजवून आनंद साजरा करण्यात आला. मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, महात्मा फुले, माता सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई आणि आदिवासी वेशभूषा अशा अनेक वेशभूषा परिधान केल्या होत्या. यावेळी विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. घराघरातून शिक्षक रवी रुपवते आणि देविदास गिरे यांचं औक्षण करण्यात आलं. तसेच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी शाळेला 37 लाखांचा निधी दिल्यामुळं त्यांचा ऑनलाईन वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे, ज्येष्ठ शिक्षकतज्ज्ञ भाऊसाहेब चासकर, कळसगावचे सरपंच राजेंद्र गबांदे, रमेश शिरकांडे, राष्ट्रवादीचे युवा तालुकाध्यक्ष अक्षय आबाळे हे उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष सागर शिंदे यांनी आभार मानले.
जिल्हा परिषद सेमी इंग्लिश स्कूल उंचखडक या शाळेला तालुका पातळीवर मुख्यमंत्री सुंदर शाळा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल आपण सगळेजण आनंदोत्सव साजरा करताय. खरं म्हणजे मगाच्यापासून मी बघतोय, एक तासभर मला इथे आलेला झाला आणि एखाद्या छोट्या गावामध्ये एक शाळा जी जवळजवळ एका विद्यार्थ्याची होती, म्हणजे लाखाचे 12,000 होतात असं आपण अनेक वेळा बघितलं, पण इथं 12,000चे लाख करताना गावकऱ्यांना मी बघतोय, विद्यार्थ्यांना बघतोय, शिक्षकांना बघतोय आणि इथल्या पालकांना बघतोय. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे आज मराठी भाषा गौरव दिन आहे. आपल्या अनेक पालकांच्या मनामध्ये अशी एक सुप्त इच्छा असते की इंग्रजी शाळेमध्ये मुलांना पाठवलं म्हणजे मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणार आहे. हे खोटं आहे. मातृभाषेतून शिक्षण, मराठी माध्यमातून शिक्षण हेच प्रगतीचं लक्षण आहे आणि मातृभाषेतून शिकलेले विद्यार्थीच आज जगाच्या पातळीवर अनेक ठिकाणी नेतृत्व करताना आपण बघतोय. मग ते कुठेही जा, जगाच्या पातळीवर आज स्वतःच्या मातृभाषेतून शिकलेले विद्यार्थी वेगवेगळ्या, मग विज्ञान तंत्रज्ञान असू द्या, संशोधन असू द्या, पत्रकारिता असू द्या, साहित्य असू द्या, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही बघा ते नेतृत्व करतायत. त्याचं कारण असं की सुरेश भटांनी फार सुंदर सांगून ठेवलेलं आहे, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. तर मराठी भाषा जी आहे ती ज्ञानभाषा होते. दुसरी महत्वाची गोष्ट आपण बघतोय की आपली शाळा मराठी शाळा असे या चिमुकलीनं इथे एक फ्लेक्स बोर्ड लावलेला आहे. तिथे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे त्याच्यामध्ये उंचखडक सारखी एक ग्रामीण भागातली शाळा जी आहे ती आज राज्याच्या आणि देशाच्या पातळीवर पटलावर चमकते. मिपा नावाची जी संस्था आहे ती शैक्षणिक व्यवस्थापन आणि या सगळ्या बाबतीत बघणारी. तर हा व्हिडिओ भारतातले आणि जगभरातले लोक बघणार आहे. आता इथली जी शाळा आहे उंचखडकची, इथले जे उपक्रम आहे, इथली जी गुणवत्ता आहे, इथली जी काही वेगवेगळ्या पातळीवर उपक्रम आणि प्रयोग इथे सुरू आहे. तर मला असं वाटतं की इथली शालेय व्यवस्थापन समिती, इथले शिक्षक आणि इथले पालक, खरं म्हणजे हे सगळे जिथे एकत्र येतात, पालक, गाव, शिक्षक, विद्यार्थी, तिथे शिक्षणाचा मळा फुलतो आणि तो शिक्षणाचा मळा इथे फार सुंदर रीतीनं फुललेला दिसतोय. आणि म्हणून एक शिक्षक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रभर जातो मी, बघतो, तर मला खूप आनंद झालेला आहे. कारण इथे सगळे गावकरी, इथले सगळे पालक, इथले सगळे विद्यार्थी यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतोय तो आनंद जपून ठेवावा अशा प्रकारचा आहे. आणि म्हणून आता मुख्यमंत्री सुंदर शाळा स्पर्धेतलं आपल्याला तालुका पातळीवरचं बक्षीस मिळालंय, ते जिल्हा पातळीवरचं, राज्य पातळीवरचं बक्षीस मिळावं आणि शाळेची अशीच भरभराट व्हावं. शाळेच्या माध्यमातून हे जे उद्याचे चिमुकले आहेत, ते नागरिक आहेत, ते वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी नेतृत्व करावं, त्यांनी संशोधक व्हावं, डॉक्टर व्हावं, उत्तम शेती करावी, चांगला व्यापार करावा आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक मिळवावं अशा प्रकारच्या सदिच्छा मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
गेले 15 दिवस आपली उशिरा भरलेली शाळा आहे, पण इतरांच्या तुलनेत तुम्ही कधीतरी दुसऱ्या शाळेत जाऊन पहा. जर तुम्हाला सातवीच्या सहावीच्या मुलांना सुद्धा 20 पर्यंतचे पाढे पाठ नाहीत त्यांचे, पण आपल्या प्रत्येक चौथीच्या मुलांचे सहावी सातवीच्या तुलनेमध्ये आज आपल्या पहिलीच्या वर्गाच्या मुलांचे 17 पर्यंत 16 पर्यंतचे पाढे पाठ आहेत. आणि ABCD असन किंवा कॉमन वाचन असन, इंग्रजी वाचन असन, हे सुद्धा व्यवस्थित आहे. आणि जर तिसरी चौथीचा विचार केला तर मी म्हणतो एखाद्या सहावी सातवीच्या मुलांची जेवढी बौद्धिकता आहे तेवढी बौद्धिकता आपली या सहावी सातवीच्या मुलांनी रवी रुपवते सरांच्या वर्गातली आहे. म्हणून मी सगळ्या आपल्या गावच्या वतीनं, शालेय व्यवस्थापन कमिटी आणि सगळ्या कमिटींच्या वतीनं सगळ्यात पहिल्यांदा मी आपले जे शिक्षक आहेत गिरे सर आणि रुपवते सर यांचं मनापासून आभार मी व्यक्त करतो.